सो 14 किलोमीटरवरती आहे शिर्डी आणि शिर्डीच्या भरपूर जवळ आलो आम्ही. आणि आता जे आम्ही गेलो होतो उज्जैनला, महाकाल आणि नाशिकला, त्र्यंबकेश्वरला, ओंकारेश्वरला, तर हे जे तीन आहेत ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी तीन ज्योतिर्लिंग होते. आणि मी असं ठरवलं की मी 12च्या 12 ज्योतिर्लिंग हे करणार आहे. आत्ता नाही पण हळूहळू थोडे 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 आत्तापासूनच प्लॅनिंग करणार आहे आणि जसं मला जमेल तसं मी ते डेस्टिनेशनपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहे. सो आता आपण शिर्डीमध्ये जाऊया आणि बाबांचं दर्शन घेऊया. Hello and welcome to my channel. So मित्रांनो, आम्ही आलो शिर्डीमध्ये आणि आत्ताच आम्ही मूर्तीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. इथे लोक फोटोज वगैरे काढतात आणि बाबांचं दर्शन सुद्धा होतं आणि मूर्ती आहे खूप मोठी. सो इथे स्क्रीन लागली आहे. I love Saibaba. Okay, तो मित्रांनो, आता आम्ही आलो आहे शिर्डीमध्ये आणि खूप गर्दी आहे आणि स्टॉल्स वगैरे आहेत. मी नेमके माझे कानातले आहेत ना, गाडीतच राहिले, गाडीमध्ये काढले मी. मला सवय आहे ना, मला कानामध्ये जास्त वेळ असं कानातलं वगैरे नाही घालू शकत मी. सो मला वाटतं इथून एखादं कानातलं घ्यावं आणि घेते.
अरे, तुमची साईज काय येते या ना.
हे कितीला आहे कडं? हे काय बेटा? तो गाईज, ह्याच्यातला मी घेतलेला आहे हा व्हाईट कलरचा जो आहे तो. हा ब्लॅक जो आहे तो थोडासा ऑड वाटत होता, त्याच्यामुळे हा व्हाईट आहे तो घेतला. हे कितीला? असे कानातले घेतलेत मी. सो गाईज, मी चुकली आहे आणि मी आली आहे 3 नंबरवर आणि मला जायचंय 6 नंबर गेटवरती. ओम साईराम. चला गाईज, लोक इतके माग लागतात आहे की नाही का तुम्हाला दर्शन करून देतो, VIP दर्शन आहे का, चला आमच्या बरोबर चला, आम्ही दाखवतो, फोटो काढायचा का, असे लोक माग लागतात आहे. सो बघूया, 6 नंबर गेट अजून आलेलं नाहीये. पण चप्पल नाही काढली, चप्पल घालूनच आली मी आतमध्ये. इथे लिहिलंय 6, 7 आणि 8. खूप चालली आता मी. आता ऑफिस भेटत नाहीये मला, पण शोधली मी. ठीक आहे, मला चप्पलचा एक प्रश्न पडलाय माझं. ओके, खूप स्ट्रिक्ट आहे आतमध्ये, खूप स्ट्रिक्ट आहे आणि आतमध्ये अजिबातच फोन अलाउड नाहीये, अजिबात अलाउड नाहीये फोन. मित्रांनो, दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आतमध्ये फोन काही अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मला काही ब्लॉग बनवता आलेला नाहीये आतमध्ये. सो बापरे, लोक धडकतात आहे, खूप गर्दी. मंदिराच्या बाहेर आलोय आम्ही, तर आता थोडंसं काहीतरी गाडीपर्यंत पोहोचायचं बघायचं, काही चांगलं दिसलं तर घ्यायचं, प्रसाद घ्यायचं आणि चलो. गाईज, मी आली आहे चप्पल घेण्यासाठी चप्पलच्या दुकानामध्ये आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते इथं किती छान चप्पल्स आहेत.
कसे हार्डवाले पण राहतात, हार्डवाले पण उपयोग नाही काहीच, म्हणून सॉफ्टवाले दाखवले साठी आणि चालण्यासाठी.
जेंट्स आहेत, त्या लेडीजच्या आहेत, बट मला छान वाटतं त्या चप्पल्स. मी ह्या यूज केलेल्या आहेत आणि ह्या खूप छान टिकतात.
असे पॅरागॉनच्या वर जाऊ काका, असे पॅरागॉनच्या वर पण भेटेल.
मला टिकण्याचं नाही, पण फॅशनच्या अकॉर्डिंग पण खूप छान. व्हाईट जर तुम्ही काही घातलं, मी जसं काही आत्ता कुर्ती घातली आणि त्याच्यावरती जर तुम्ही ही चप्पल घातली तर खूप स्टायलिश आणि फ्लॅट लुक असतो ह्याचा, पण खूप स्टायलिश वाटते.
ही ब्रँडेड कंपनी चप्पल आहे पॅरागॉनची. घालून बघा काका, तसं त्याशिवाय नाही कळणार. एकदा पायात घाला ना, पायात घालून बघा तुम्हाला कशी वाटते बघा.
आणि तुम्ही कधी नऊवारी वगैरे घातली तरी तुम्ही ही चप्पल त्याच्यावरती सुद्धा वेअर करू शकता.
बरोबर काका, बरोबर बसले ना, बरोबर बसले.
ओ my God, चप्पल दाखवायची.
नाही बसत, नाही जात.
नाही नाही, बरोबर दादा, बरोबर. अजून मोठे देऊ का?
दिले झालं मग नाही जाते. थोडी मोठी.
मिळेल मिळेल. देतो देतो, एक मिनिट, मोठे देतो हलकी.
7 नंबर लागते मला चप्पल. 7.
ठीक आहे, 7 नंबर घ्या.
चप्पल पण 7 नंबरचीच लागते मला.
मिळेल दादा, मिळेल दादा, एकच मिनिट दादा.
चलो. माय गॉड, दाखवलं चप्पल.
ठीक आहे दादा, हे पण घालून बघा ना, हलकीशी घालून बघा.
आणि थोडं पाय पाय बाहेर येतोय माझा. मी मोठी झाली की काय? <laughs> मोठी झाली.
हा, ही 7 नंबर बरोबर, ही घातली चप्पल बरोबर आहे. ही साईज ओके,
ऐका ना, एकदम परफेक्ट असं पाठीमागे थोडीशी टाच नाही.
एकदम परफेक्ट साईज आहे. माझं वैयक्तिक मध्ये प्रॉपर काय ताई?
मी ही चप्पल चूज केली. आणि आता आपण आलोय शनि शिंगनापूर येथे मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये मी लहान होते तेव्हा आले होते आणि आता भरपूर वर्षांनी आली आहे मी. सो पण चांगलं वाटतंय, चांगलं बांधलंय मस्त. वाव, मंदिर खूप छान आहे. पण हे मंदिराच्या आवारात इतकी मोठी जागा आहे. आणि हा
रासकर.
Anuradha Raskar.
9850 13.
म्हणजे शनी चौथाऱ्यावर जाऊन जर तेल व्हायचं असेल आपल्याला तर 500 रुपये इथे भरावे लागतात आणि नंतर आपल्याला तिकडे जायला भेटतं. तिथे जाऊन चौथाऱ्यावर जाऊन तेल वाहता येतं. ठीक आहे, मी वाहण्यासाठी देवाला. हे काय सिरियलचा बोर्ड इकडं का लावलाय? ए होय, बाहुली पण वाहू शकतो काय? काय माहिती बाबा, आपल्याला नाही माहिती. हा, हे मी घेतले. 500 रुपये भरून जायचं आतमध्ये. खरं हे फ्री मध्ये करायला पाहिजे. खरं भक्त एकतर त्रस्त असतो आपल्या पिढेमुळं किंवा होणाऱ्या त्रासामुळं, आणि त्याच्यात हा अजून असं अरे इथं का तेल वाहतं?
दर्शन हे झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या घरी. आता आम्ही नॉनस्टॉप आमच्या घरी जाणार आहोत, इकडे तिकडे न थांबता. म्हणजे थांबलो तरी थांबणार आहे, म्हणजे पुढचं ते सरप्राईज आहे, मी तुम्हाला सांगणार नाही आहे, ठीक आहे. सो गाईज, आम्ही चहा प्यायला थांबलो थोडेसे आणि थोडं रिलॅक्स होऊन मग आता पुढचा प्रवास करायचा आहे. सो आमचं ठरलं होतं की आम्ही शिरूरला जाणार होतो, जिथे की माझा जन्म झाला आहे आणि माझी आजी, माझा मामा हे तिथे राहतात आणि त्यांना भेटण्यासाठी मला जायचं होतं. पण इथूनच जायला इतका उशीर होणार आहे की तिथे जाईपर्यंतच आम्हाला 11 वाजतील, 10-11. सो ते कॅन्सल केलं आम्ही. तर शिरूर घोड नदी येथे माझा जन्म झाला आहे आणि अण्णा हजारेंचं गाव माहिती आहे ना तुम्हाला, तिथेच. तर आता मी चहा घेते आणि चहासोबत थोडीशी तंबाखू मिळाली असती तर फार छान वाटलं. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत जेवणासाठी. आता आता जेवण करून आम्ही पुढचा प्रवास आमचा करणार आहोत. मी पोहोचलो आत्ता घरी आणि do like, share आणि सबस्क्राईब टू my channel.